युवकांचे स्फूर्तिस्थान, मार्गदर्शक, युवा नेते माननीय श्री प्रणव मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री भास्कर कसगावडे, तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी Sharad Pawar गट फुटणार असल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांकडून केला जातोय. याबाबतचं थेट वक्तव्य अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी केलं होतं. Jayant Patil यांच्यासाठी महायुतीत एक मंत्रिपद रिक्त ठेवलंय. अधिवेशनानंतर Jayant Patil काही आमदारांना घेऊन अजित पवार गटात प्रवेश करतील अशा आशयाचं वक्तव्य मिटकरींनी केलं होतं. ही घडामोड ताजी असताना Sharad Pawar गटात राजकीय हालचालींना वेग आलाय. Jayant Patil यांची Sharad Pawar गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून पत्ता कट होणार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाने 10 जागा लढवत 8 जागांवर विजय मिळवला होता, पण विधानसभा निवडणुकीत पवार गटाला अपेक्षित यश मिळालं नाही. Sharad Pawar गटाने 86 जागांवर आपले उमेदवार उतरवले होते, मात्र केवळ 10 जागांवर Sharad Pawar गटाचा विजय झालाय. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे राष्ट्रवादी Sharad Pawar गटात राजकीय हालचालींना वेग आलाय. प्रदेशाध्यक्ष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या 9 जानेवारीला मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष पदाबाबत मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जयंत पाटलांच्या जागी प्रदेशाध्यक्ष म्हणून नवीन चेहऱ्याला संधी देण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत विविध जागांवर जयंत पाटलांनी इलेक्टिव्ह मेरिट लक्षात न घेऊन तिकीट दिल्याचा आरोप पक्षातून केला जातोय. एकीकडे Jayant Patil महायुतीत सामील होणार असल्याचा दावा केला जात असताना Sharad Pawar गटात नेतृत्व बदलाच्या सुरू असलेल्या हालचाली पाहता पक्षात सर्व काही आलबेल नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. पक्ष फुटण्याच्या शक्यतेमुळे जयंत पाटलांचा पत्ता कट केला जात आहे अशी एक शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे आता 9 जानेवारीच्या बैठकीत नेमका काय निर्णय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.